एक वेगळी बातमी आहे. मराठा समाजाची लग्नासंदर्भातली आचारसंहिता जाहीर झाली आहे. दोनशे लोकांमध्येच लग्न करा आणि हुंडा घेऊ नका असं आचारसंहितेमध्ये नमूद करण्यात आलंय. vaishnavi hagavane आत्महत्येच्या पार्श्वभूमीवर ahilyanagar मध्ये समाजाची बैठक पार पडली. यामध्ये हुंडा बंद करा, लग्नातली उधळपट्टी रोखा असं या आचारसंहितेमध्ये नमूद करण्यात आलंय. तर यामध्ये काय प्रमुख मुद्दे आहेत बघा. शंभर ते दोनशे लोकांच्या उपस्थितीत लग्न सोहळा करा, डीजे नको, पारंपरिक वाद्य आणि लोककलावंतांना पसंती द्या, प्री वेडिंग बंद करा, केलंच तर जाहीर दाखवू नका, नवरा नवरीला हार घालताना वर उचलून घेऊ नका, कर्ज काढून लग्नामध्ये खर्च करू नका, नवरदेवापुढे दारू पिऊन नाचणाऱ्या तरुण तरुणींना आवरा, लग्नात फक्त वधूपिता आणि वरपिता यांनाच फेटे बांधा, भेटवस्तूऐवजी पुस्तकं, झाडांची रोपं किंवा रोख आहेर करा, देखावा करू नका, लग्नामध्ये हुंडा देऊ आणि घेऊ नका, इच्छा असेल तर मुलीच्या नावावर एफ डी करा, जेवणात पाच पेक्षा जास्त पदार्थ नकोत, लग्न, साखरपुडा, हळद एकाच दिवशी करा. तर आता या आचारसंहितेचं कसं पालन होतं आणि कशा प्रकारे याकडे बघितलं जातं, काय प्रतिक्रिया उमटतात हे बघणं आता महत्त्वाचं असणार आहे.